आपण घेऊया, कारण केक उतरून झाला. कैलाजी भालेराव, कुमारी कार्तिकी इस त्यासाठी थोडस बाजूला सरकून हा जन्मदिवस हा पहिला कुमारी कार्तिका कार्तिकी दत्ता एलवर सांगतात की हा दिवस म्हणजे महसुली दिवस आणि हा महसुली दिवसाच्या दिवशी ह्या बालिकेचा जन्म झालेला आहे. खरंच कार्तिकीचे मम्मी पप्पा खूप भाग्यवान आहेत की त्यांचं बाळ हे सात बारा महसुली दिनाच्या दिवशी देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. तिच्या भविष्याच्या जीवनामध्ये तिचं शुभचिंतन करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झाले आहात. या नगरीचे नगराध्यक्ष प्रतिनिधी आदरणीय संजयजी चव्हाण साहेब.
ताई, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा एकदा.
डॉक्टर साहेबांना विनंती, समोर या. डॉक्टर.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
साळुंके यांना विनंती आहे की बालिकेला आपण या ठिकाणी आशीर्वाद द्यायचे आहे, शुभेच्छा द्यायच्या आहे.
कैलासराव भालेराव यांच्या मुलीचा कार्तिकीचा आज पहिला वाढदिवस. पहिल्या वाढदिवसानिमित्त आज ठेवण्यात आलेल्या कार्यक्रमात त्यांना मी मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना कैलासराव हे सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना एक अतिशय तळमळीनं आणि मेहनतीनं काम करणारा कार्यकर्ता आमचे मित्र कैलासराव यांनी आपल्या जीवनामध्ये संघर्षातून सुरुवात केली. आणि ज्या पद्धतीनं आपल्याकडं म्हण आहे की ज्यावेळेस मुलगी जीवनामध्ये येते आणि मुलगी ही बदल घडवत असते जीवनामध्ये, त्या पद्धतीनं आमच्या कैलासरावच्या जीवनामध्ये आणि त्यांच्या कुटुंबामध्ये कार्तिकीचं आगमन झालं आणि मुलींच्या पायी ज्या पद्धतीनं पैसा अडका अशा पद्धतीनं येतं असं पूर्वीची म्हण आहे, त्या पद्धतीनं मागच्या वर्षभरापासून आमच्या कैलासरावचं भरभराटीचं जीवन चालू झालं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि अतिशय आमचे जिव्हाळ्याचे संबंध कैलासराव सोबत आमचे मित्रत्वाचे नाते आहे आणि त्यामुळं त्यांना, त्यांच्या सर्व कुटुंबियांना आणि कार्तिकला आज वाढदिवसाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भालेराव व त्यांच्या सुविद्य पत्नी जयश्रीताई आज यांच्या कन्येचा प्रथम वाढदिवस भालेराव परिवाराने एवढ्या थाटामाटात साजरा केला आणि ह्या कार्यक्रमाला येण्याचा मान मला मिळाला. कैलासचा आग्रह होता, काल मला वाटलं किती तारखेला आहे, कैलास मला उद्या आहे. मी काल मुंबईमध्ये होतो, परंतु माझ्या नशिबात होतं कार्तिकीला आशीर्वाद द्यायचा. एवढा गोंडस मुलगी, कन्यारत्न, प्रथम कन्यारत्न झालं. मुलीचा बाप हेणं होणं हे सौभाग्यात लागतं. मित्रांनो, मुलीची माया ही मुला आवश्यक असतात जीवा वाढवण्याचा आणि वंशाचा, परंतु दोन परिवाराचा वंश वाढवण्याची जबाबदारी कन्येवर असते आणि ते कन्यारत्न कैलासच्या नशिबात प्रथम आहे. निश्चितपणाने या कन्यारत्नास कार्तिकीला मी मनापासून भरभरून अशा पद्धतीच्या शुभेच्छा माझ्या परिवाराच्या वतीनं देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
आमचे काका, आमचे मार्गदर्शक कैलासवासी नागोरावजी भालेराव आज ह्या प्रसंगी हयात नाहीत. त्यांच्या स्मृतीस आठवण करून मी ह्या कार्यक्रमाप्रसंगी दोन शब्द बोलणार आहे. आज कार्तिक या बाळाचा प्रथम वाढदिवस खूप आनंदाने कैलास या ठिकाणी साजरा करीत आहे. कार्तिकी ही एक वर्षाची झाली. एक वर्षामध्ये कार्तिकीने जे अनुभव घेतला, कार्तिकीने जे काही डोळ्यानं बघितली ती तिच्या आयुष्यामध्ये तिनं त्याचा वापर करावा. कार्तिकीला बुद्धी मिळो, कार्तिकीची शक्ती वाढो. एवढंच नाही तर तिच्या येणाऱ्या काळामध्ये ती एक शक्ती तिची शक्तिमान म्हणून सिद्ध हो अशी या ठिकाणी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि तिला आशीर्वाद रूपी शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवितो.
चे मार्गदर्शक तथा कैलासदादा भालेराव यांची सुपुत्री कार्तिकी.
हे आगमन झालेलं आहे. भालेराव परिवाराकडून त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. यानंतर बालिकेला आशीर्वाद देण्यासाठी शिवली गावचे सरपंच आदरणीय दत्ता आयलवार.
भावी जीवनामध्ये कार्तिकीनं खूप सारी प्रगती करो हीच सदिच्छा.
यानंतर संजय सरांना विनंती आहे की आपण.